आयुष्यातला आपल्या स्टार बनवण्याची ताकद मित्रामध्ये असते आणि तोच जर मित्र खराब राहिला तर आपल्या आयुष्याची राख रांगोळी होत असते, राख रांगोळी होत असते. त्यामुळे आपले आईवडील आपल्याला सातत्याने सांगतात की मित्र कसा असावा, मित्र. पण मी आज तुम्हाला सांगणार आहे मित्र कसा नसावा, मित्र की आपला कसा मित्र नसू नये, तर त्याविषयी सांगणार आहे. मित्र नसावा, मित्र नसावा फक्त सुखात येणारा, मित्र नसावा फक्त सुखात येणारा, मित्र नसावा फक्त पार्ट्यामध्ये येऊन एन्जॉयमेंट करणारा, मित्र नसावा आपल्याबरोबर राहून आपल्यावरती जळणारा, मित्र नसावा आपल्याशी गोड बोलून पाठीमागं आपल्या काळ्या करणारा, मित्र नसावा आपल्याला वाईट मार्गाला, वाईट व्यसनाला व वाईट संगतीकडे नेणारा, मित्र नसावा आपले अवगुण, आपले दोष जगासमोर उघडे करून दाखवणारा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्र नसावा छोट्या छोट्या भांडणांवरून नाराज होणारा, मैत्री तोडणारा आणि आपल्यातील गुणदोषांचे जगासमोर आपल्या दोषांचे भांडवल करून आपली बदनामी करणारा असा मित्र नसावा. जर तुम्हाला मित्र चांगला लाभला तर तुमचं आयुष्याचं कल्याण होईल. कर्णाला सोबत लाभली होती दुर्योधनाची, अभेद्य होता कर्ण तरी वध झाला, त्याच्यामुळे मैत्री चांगली असावी. आणि अर्जुनाला सोबत होती श्रीकृष्णाची, मैत्री होती श्रीकृष्णाची, त्याच्यामुळे अर्जुन युद्ध जिंकला होता. त्याच्यामुळे मित्र करताना सावध राहा, मित्र बाळगताना व्यवस्थित व्हा. आता आपण पाहिलं की मित्र कसा नसावा, तर आता आपण पाहणार आहोत मित्र कसा असावा. मित्र कसा असावा? मित्र असावा सुखाबरोबर दुःखात साथ देणारा, मित्र असावा सुखाबरोबर दुःखात साथ देणारा, मित्र असावा आपल्या भावना न बोलताही समजणारा, मित्र असावा आपण वाईट संगतीकडे, वाईट मार्गाकडे, वाईट व्यसनाकडे जात असून तर दोन शिव्या देऊन कानाखाली देणारा आणि आता सुधर नाही तर परत मारेल असा म्हणणारा असा मित्र असावा. आणि असा मित्र जर तुमच्या आयुष्यात आला तर तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. मित्र असावा आपले गुणदोष सहित आपल्याला स्वीकारणारा, आपल्या गुणांचं कौतुक करणारा आणि दोष कमी करून पुढे कसं जावे ते आपल्याला मार्गदर्शन करणारा मित्र असावा. आपण जर वाम मार्गाला जात असेल तर आपल्या चांगल्या मार्गाला आणणारा. कारण की तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला सगळ्यांनाच चांगले संस्कार दिले. प्रत्येक आईवडिलाला वाटतं की माझा मुलगा, माझी मुलगी आदर्श असावी, पण तुमच्यावरती सगळ्यात जास्त प्रभाव पडतो तो मित्रांचा. त्याच्यामुळे मैत्री करताना सावध राहा. लक्षात ठेवा, आपला मित्र जर वाईट मार्गाचा असेल तर निश्चितच तो गुण, तो दोष आपल्याला लागतो. हळूहळू आपण त्याचं अनुकरण करायला लागतो आणि अनुकरण केल्यानंतर आपण आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून घेतो. संपूर्ण महाराष्ट्रभर भ्रमंती करतो मी, तर असंख्य पालक म्हणतात की माझा मुलगा, माझी मुलगी वाईट मार्गाला गेली मित्रांमुळे.
त्याच्यामुळे मित्रांची संगत चांगली करा. आज तुमचे आईवडील तुम्हाला बाहेर शिकवताना तुमच्यावरती लाखो रुपये खर्च करतात, तुमच्याकडनं अपेक्षा ठेवतात. त्या अपेक्षा आपण पूर्ण करू, कशा पूर्ण करू आपण व आपल्या मित्र त्याकडे लक्ष ठेवा. एक ध्येयाने प्रेरित राहा आणि ध्येयाने प्रेरित राहिल्यानंतर तुम्ही आयुष्यात जर चांगले मित्र कमवले तर तुम्ही निश्चितच आयुष्यात पुढे जाल. नाहीतर मित्र आयुष्याला आपल्या जर स्टार बनवू शकतात तर तेच मित्र आपल्या आयुष्याची राख रांगोळी करू शकतात. कारण की मित्र किंवा मैत्रीण व्यसनी असेल किंवा मित्र किंवा मैत्रीण वाईट मार्गाला असेल आणि आपण जर त्यांच्याबरोबर राहिलो तर या समाजात जगताना आपली तर बदनामी होतेच, पण त्याबरोबर आपल्या पालकांची सुद्धा होते. हा यांचा मुलगा आहे, हे याची मुलगी आहे, ते आपल्या वागण्यामुळे आपल्या पालकांनासुद्धा हिनवलं जातं. तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्यामुळे तुमच्या बापाची मान उंच जावं पोरीहो, तर ते सर्वस्वी तुमच्या हातात आहे. या जगात वाईट मार्ग दाखवणारे, वाईट मार्गाकडे ओढणारे भरपूर भेटतील तुम्हाला, पण चांगलं सांगणारे फार कमी होतील. जेव्हा जेव्हा एखादा तुम्हाला वाटेल की आपण वाईट मार्गाकडे जात आहोत, आपण वाईट मार्गाकडे ओढले जात आहोत, त्यावरती आपल्याला कंट्रोल ठेवायचा आहे, तेव्हा एकच लक्षात ठेवा, फक्त तुमच्या आईवडिलांचा चेहरा समोर आणा. आठवण करा तुमच्या आईवडिलांची आणि स्मरण ठेवा की माझं जर पाऊल चुकलं तर माझ्यामुळे माझ्या बापाची मान खाली जाईल. हे आठवल्यानंतर निश्चितच तुम्ही वाम मार्गाला जाणारच नाही आणि चांगली संगत कराल, वाईट संगत करणार नाही. कारण की तुमच्या आयुष्याचा हा पल्ला असा आहे, 16 ते 22 हे वय असं असतं की या वयात माणूस स्वप्नांच्या दुनियेत जगत असतो. या वयात माणसाला काहीतरी उमेद असते, काहीतरी वेगळं करावं असं वाटत असतं आणि त्या वेगळ्या करण्याच्या अपेक्षानेच एखादा माणूस वाईट मार्गाला जाण्याची शक्यता असते. त्यामुळे या वयात जगत असताना सावध राहा. हे 2-4 वर्ष जर तुम्ही स्वतःला सांभाळलं आणि स्वतःला चांगली संगत ठेवली आणि तुमच्या आईवडिलांचा, तुमच्या गुरूंची सगळ्यांची आज्ञा पाळली तर निश्चितच तुम्ही आयुष्यात फार प्रगती कराल. मुलगा असो वा मुलगी असो, आईवडिलांना सारखे असतात. त्यांच्यात आईवडिलात भेदाभेद करत नाही, दोघांना सारखाच जीव लावतात. पण तरीसुद्धा कधी कधी आईवडिलांना राग येतो. आईवडील का बोलतात माहिती का? तुमचे आईवडील, तुम्ही मान्य करतो की तुम्ही आज शिकलेले आहात, पुढारलेले आहात, तुमचे आईवडील तुमच्यापेक्षा कमी शिकलेले असतील, तुमच्यापेक्षा त्यांचं शैक्षणिक डिग्री कमी असेल, पण लक्षात ठेवा, तुमच्या आईवडिलांनी तुमच्यापेक्षा निश्चितच अनुभवाचे दोन जास्त खाल्लेले आहेत. तुमचा बाप जेव्हा तुम्हाला बोलतो, तुमची आई जेव्हा तुम्हाला रागवते, तर त्या रागवण्यामागे त्यांचा हेतू काय असतो माहिती आहे का तुम्हाला? की माझा मुलगा हुशार नाही, माझ्या मुलगी हुशार नाही, ते दोघं माझ्यापेक्षा हुशार आहेत, मुलं मुली, त्यांची डिग्री त्यांची पदवी माझ्यापेक्षा जास्त आहेत, पण मला जे आयुष्यात चटके बसले, मी लोकांचे जे अनुभव आयुष्यात वाईट पाहिले, लोकांचे मुलं जे बर्बाद होताना पाहिले, तसे मुलं मुली माझे बर्बाद होऊ नये म्हणून तुमचे आईवडील तुम्हाला बोलत असतात.
तुमचे आईवडील तुम्हाला सांगत असतात, त्यांच्या रागवण्यामध्ये, त्यांच्या सांगण्यामध्ये त्यांच्या पाठीमागे प्रेम दडलेलं असतं, त्याच्या पाठीमागे आईवडिलांच्या भावना लपलेल्या असतात, फक्त त्या लपून आपल्याला रागवत असतात. आणि आपला असा प्रॉब्लेम आहे की आपण फक्त आईवडिलांच्या भावना किंवा त्यांचं राग पाहत असतो, त्याच्या पाठीमागचं प्रेम नाही पाहत. बहुतेक मुलं मुली असतात की माझा बाप तर असा जर भाऊ, माझ्या बापाला समजतच नाही, आमची म्हातारी बी अशी जर भाऊ, किरकिरच करते. बाळाहो, तुम्हाला ते बोलताना तर ती किरकिर किंवा ते रागवणं नसतं, ते तुमच्या आयुष्यात तुम्ही चांगल्या मार्गाला जावं म्हणून त्यांचं सांगणं असतं. आणि तुमच्या आईवडील जर म्हटलं की तुमचा मित्र वाईट आहे, तर त्या मित्राला सुधरवायचा प्रयत्न करा, दुरुस्त करा आणि वाईटाची संगत सोडून द्या. तर आयुष्य पूर्ण बर्बाद होत असतं. एक गोष्ट लक्षात ठेवा.